या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
Venugopal Nagar येथील श्रीजोगू राजय्या महाराज मठ येथे श्री शिवराम लिंग मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व बावीस वर्षे वार्षिकोत्सव श्री श्री शिवराम दीक्षिताचल गुरु अधिकारी पीठकम षष्टीमूर्ती महोत्सव श्री गुरुपूजा महोत्सव निमित्त सात फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये गुरुपूजा, होम हवन आणि चार दिवसीय श्री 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 रामचैतन्य स्वामी महाराज यांचे प्रवचन ठेवण्यात आले आहे. सायंकाळी सहा ते नऊ पर्यंत हा कार्यक्रम पीठाधिपती श्री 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 यनगंटी राजय्या महा महाराज संप्रदाय श्री श्री श्रीजोगू राजय्या महाराज यांच्या आशीर्वादाने करण्यात येत आहे. या प्रसंगी श्री व्यंकप्पा राजय्या जोगू महाराज, सौ कलावती व्यंकय्या जोगू व भक्तमंडळ यांच्या सहकार्याने करण्यात येत आहे, अशी माहिती श्री व्यंकप्पा राजय्या जोगू महाराज यांनी दिली. हा कार्यक्रम या कार्यक्रमाप्रसंगी जोगू परिवार आणि भक्तांची उपस्थिती होती.
हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.